लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख 30वा. प्रतिभा संपन्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. प्रतिभा ही ईश्वराने माणसाला दिलेली सर्वश्रेष्ठ देणगी आहे. तिला जात, धर्म, पंथ, प्रांत यांची कुंपणे नसतात. ही प्रतिभा साहित्य, कला, क्रीडा यांच्या माध्यमातून प्रकट होते. मानवी जीवनातील दुःखाचा क्षणभर का होईना विसर पडून रसिकांना एका अनोख्या विश्वाचा नागरिक बनविण्याचे सामर्थ्य प्रतिभावंतांकडे असते. साहित्य ही प्रतिभावंतांच्या कल्पक व अर्थगर्भ शब्दफुलांची वेल असते. अण्णाभाऊ साठे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून जन्माला आलेली शब्दफुलांची माला माय मराठीच्या मंदिराला सुशोभित करते आहे. ग्रामीण जीवनातील कष्टकऱ्यांच्या, दलित पीडितांच्या व्यथावेदनांना अण्णाभाऊंनी साहित्याचे अक्षरपान दिले. साम्यवादी विचारांच्या प्रचारासाठी त्यांनी लोककलेचा प्रभावी वापर केला. समाज परिवर्तनाचे सामर्थ्य लाभलेल्या या लोकशाहिराने मरगळलेल्या मनातले चैतन्य फुलविले. शेतकरी, कामगार वर्गाचे जीवन व त्यांच्या समस्या केंद्रस्थानी ठेवून शब्दांचे सुंदर गोफ विणले. लोकनाट्यातून लोकशिक्षणाचे धडे देणारे अण्णाभाऊ हे साम्यवादाचे व्रत घेतलेले प्रतिभासंपन्न लोकशाहीर होते. साहित्य आणि सामाजिक बांधिलकी यांचे अतूट नाते जपणारे अण्णाभाऊ 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातले वाळवे तालुक्यातील वाटेगाव या खेड्यात जन्माला आले. वाटेगावला निसर्ग सौंदर्याचे वरदान लाभले होते, पण अण्णाभाऊंच्या वाटेवर मात्र दुःख, दारिद्र्य, उपेक्षा यांचे काटे पसरले होते. हे काटे दूर करण्यासाठी त्यांनी चिवट झुंज दिली. स्वतःचे हात रक्तबंबाळ करून घेतले. वयाची 12 वर्षे उलटली तरी त्यांचा बाराखडीशी वा अक्षरांशी संबंध आला नव्हता. रस्त्यावरचे बोर्ड व सिनेमाच्या जाहिरातीतील अक्षरे जुळवीत ते बिनभिंतीच्या शाळेत शिकले. अक्षरांचे वेड लागल्यावर त्यांनी अफाट वाचन व विपुल लेखन केले. त्यांच्या मातंग वस्तीतला फकीरा त्यांनी लेखणीच्या सामर्थ्यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवला.
आडवाटेवरचे अण्णाभाऊ साहित्याच्या हमरस्त्यावर आले. स्वकर्तृत्वाच्या जोरावर ते रशियाला गेले. त्यातूनच माझा रशियाचा प्रवास हा ग्रंथ सिद्ध झाला. पंडित नेहरू, यशवंतराव चव्हाण यांचा ते गौरवाचा विषय झाले. पाठीशी कोणतीही उज्ज्वल परंपरा नसणारा एक फाटका माणूस प्रतिभेच्या जोरावर किती उत्तुंग झेप घेऊ शकतो याचे उत्तम उदाहरण म्हणून अण्णाभाऊंच्या जीवनाकडे पाहिले पाहिजे. मातंग घराण्यात जन्माला आलेल्या अण्णाभाऊंचे बालपण मोठ्या हलाखीत गेले. वडिलांच्या खात्यावर 20 गुंठे जमीन फक्त नावापुरतीच होती. कुटुंबाला 2 महिने पुरेल एवढे धान्यही ती पिकवीत नव्हती. अण्णाभाऊंचे वडील पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबईला गेले. खत मिट्टीवाला माळी म्हणून त्यांनी इतरांच्या बागा फुलविल्या. आपलीही जीवनबाग फुलावी, आपल्या बागेतल्या कळ्या शिक्षणाच्या गंधाने उमलाव्यात म्हणून अथक श्रम केले. पैसे कमविले. वाटेगावला पाठविलेल्या मनीऑर्डरमध्ये तुक्याला साळत घाला ही त्यांची सदैव ऑर्डर असायची. तुकाराम हे अण्णाभाऊंचे मूळ नाव. तुकारामने शाळेत जावे म्हणून आई वालूबाईचा तगादा असायचा. शेवटी वयाच्या 14-15 वर्षानंतर तुकारामने 2-4 दिवस शाळेची पायरी चढली व मास्तरांच्या धाकाने तो पायउतारही झाला. खेडातल्या जत्रेयात्रेत हुंदडत राहणे, कुस्त्या तमाशा पाहणे, रानावनातून हिंडणे हेच अण्णाभाऊंचे जगणे झाले. या वयात त्यांना लोकगीते, पोवाडे, लावण्या पाठ करण्याचा तर कधी रचून गाण्याचा छंद लागला. रेठऱ्याच्या जत्रेतील तमाशाच्या फडात एक दिवस त्यांना क्रांतिसिंह नाना पाटील यांचे भव्य दर्शन झाले. त्यांच्या मर्दानी भाषणाने अण्णाभाऊ अंतर्बाह्य बहरून गेले. स्वातंत्र्याच्या चळवळीकडे ओढले गेले. तुक्या हातचा गेला म्हणून आईने मुंबईला कागूद धाडला. सोबत काय बी करा, आम्हा समद्यांना मुंबईला न्या म्हणून गळ घातली. पोर हातचे जाऊ नये म्हणून अण्णांच्या वडिलांनी वाटेगाव गाठले नि सारे बिऱ्हाड पाठीवर घेऊन पुन्हा मुंबईची वाट धरली. कधी धर्मशाळेचा तर कधी झाडांचा आसरा घेत सारे कुटुंब दारिद्र्याचा दशावतार सादर करीत राहिले. पोटासाठी कोवळ्या पोरांना हमाली करावी लागली. कोणा एका सफेद पोशाखातल्या धर्मप्रचारकाने मानवतेच्या नावाखाली साठे कुटुंबाला कल्याण कळवाजवळच्या धर्मशाळेत आणले.
दारूने झिंगलेले, रोगाने लडबडलेले, चोऱ्या माऱ्यांनी बदनाम झालेले अनेक स्त्री पुरुष तेथे बंदिस्त होते. धर्मशाळेभोवती तारेचे कुंपण होते. धर्मांतराचे शिक्षण देणारी ती धर्मशाळा तुरुंगापेक्षा भयानक होती. सारे कुटुंब तेथून कौशल्याने निसटले व भायखळ्याला आले. तिथल्या चांदबिबी चाळीत एका जिन्याखाली पाठ टेकण्यासाठी खोली मिळाली. सांगलीकडच्या एका व्यापाऱ्याने अण्णाभाऊंना रोज 1 रुपया पगाराची विक्रेत्याची नोकरी मिळवून दिली. नोकरीच्या निमित्ताने विविध विचारसरणीचे मित्र भेटले. त्यातल्या कोणी कार्ल मार्क्सचे तत्त्वज्ञान पटवून दिले व अण्णाभाऊ कम्युनिस्ट झाले. परकीयांच्या तावडीतून देश सुटण्याची प्रक्रिया सुरू असताना मुंबईत हिंदू मुस्लिम दंगली सुरू झाल्या. साठे कुटुंबाने एका मुसलमान तरुणीला आधार देण्याच्या कारणावरून कल्लोळ उडाला आणि पुढचा विध्वंस टाळण्यासाठी साठे कुटुंब चांदबिबी चाळीतून माटुंगा लेबर कॅम्पमध्ये आले. अण्णाभाऊंची विक्रेत्याची नोकरी गेली. हाती झाडू बांधण्याचे व विणण्याचे काम आले. रंगारी, डोअरकीपर, घरगडी, खाणकामगार, मजूर अशा भूमिका त्यांना निभवाव्या लागल्या. वडील थकले. आईने वाटेगावकडे बिऱ्हाड हलवण्याचा हट्ट पुरा केला. वाटेगावात आल्यावर अण्णाभाऊ विवाहबद्ध झाले. त्यांच्यातील बहुगुणी कलाकार तमाशाचे फड रंगवू लागला. याबरोबरीने स्वातंत्र्य लढ्याचे वेड होतेच. ते कम्युनिस्ट पक्षाचे पूर्णवेळ प्रचारक बनले. अमर शेख, शाहीर गवाणकर, अण्णाभाऊ यांनी पक्षप्रचारासाठी लाल बावटा कलापथकाची स्थापना केली. पथक घेऊन गावोगाव भटकताना पुण्यात जयवंतीबाई नावाची सहृदय स्त्री भेटली. बाईंनी अण्णाभाऊंच्या साहित्य कर्तृत्वाला नवी दिशा दिली. अण्णाभाऊ तिच्यासह मुंबईत स्थिरस्थावर झाले. लोकयुद्ध साप्ताहिकाचे वार्ताहर झाले. याच काळात अकलेची गोष्ट, माझी मुंबई, खापऱ्या चोर अशी लोकप्रिय लोकनाट्ये जन्मास आली आणि गाजली. अण्णाभाऊंच्या बरबाद्या कंजारी, आबी, कृष्णाकाठच्या कथा यांनी मराठी मनाला वेड लावले. वि. स. खांडेकरांनी फकीराच्या प्रस्तावनेत मोठ्या खुमासदार कथा म्हणून अण्णाभाऊंच्या खुळवाडी कथासंग्रहाचे कौतुक केले. झणझणीत पण फक्कड कांद्याच्या पिठल्याला जी रुची असते तसं काही अण्णाभाऊंच्या कथा वाचून वाटे असा अभिप्राय व्यक्त केला.
आग, चित्रा, रत्ना, डोळे मोडीत राधा चाले, मास्तर, अलगुज, माकडीचा माळ, वारणेचा वाघ, फकीरा अशा 35 एक कादंबऱ्यांचे लेखन करून अण्णाभाऊंनी आपला वाचकवर्ग तयार केला. 1950 ते 1962 हा त्यांच्या लेखनाचा सुवर्णकाळ होता. मलबार हिलवरची कुबेरवस्ती व परळ चाळीतील कामगार जीवन यांची चटकदार व टोकदार तुलना करणाऱ्या मुंबईच्या लावणीने बहार उडवून दिली. 1957च्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊंच्या शाहिरी पथकाने रंग भरला. त्यांचे माझी मुंबई वगनाट्य पाहण्यासाठी लोक बैलगाड्या जुंपून येत होते. सरकारने या तमाशावर बंदी आणली. अण्णाभाऊंनी प्रचंड जनसमुदायासमोर जाहीर केले, मायबाप सरकारने तमाशावर बंदी आणली आहे, म्हणून आज आम्ही माझी मुंबई हे लोकनाट्य सादर करीत आहोत. तमाशाचे लोकनाट्य असे नामांतर करून अण्णाभाऊंनी रसिक प्रेक्षकांची टाळी घेतली. त्यांनी गण, गवळण, बतावणी, सवाल जवाब, वग अशी तमाशाची पारंपरिक मांडणीच बदलून टाकली. गणानंतर सरळ वगाला सुरुवात केली. कृष्ण पेंद्याची जोडगोळी वगळली. राजाराणीच्या जागेवर शेतकरी जोडपे, कामगार पुढारी आणले. त्यांनी लोककलेला कालानुरूप सादर करण्याचे मोलाचे कार्य केले. 1958चे दलित साहित्य संमेलन अण्णाभाऊंच्या उद्घाटनपर भाषणाने गाजले. त्यांनी दलितांच्या वेदनांना वाचा फोडली. हे जग, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून दलितांच्या तळहातावर तरलेली आहे हे ठणकावून सांगितले. गॉर्कीचा संदर्भ देत त्यांनी दबलेल्या माणसाला जाणीव करून दिली, तू गुलाम नाहीस, वास्तव जगाचा धनी आहेस, तू जीवनाचा स्वतंत्र निर्माता आहेस. लोकशाहीर, कथाकार, कादंबरीकार, चित्रपट कथालेखक, अभिनेते अशा नानाविध भूमिका पार पाडणारे अण्णाभाऊ आयुष्याच्या अखेरीस एकटे पडले. आपल्या प्रेमाच्या माणसांना दुरावले. त्यांची प्रकृती खालावत गेली. अभिनेते बलराज साहनी यांनी त्यांना स्वतःच्या गाडीतून वाटेगावला आणून सोडले. पैसा आणि प्रसिद्धी यांच्या पसाऱ्यात हरवलेल्या या हरहुन्नरी कलावंताला शासनाच्या 350 रुपयांच्या मासिक मानधनावर गुजराण करावी लागली. जग बदल घालुनी घाव असे गर्जणाऱ्या या लोकशाहीरावर 18 जुलै 1969 या दिवशी काळाने झडप घातली.
पण काळाच्या ओघात विस्मृतीच्या कुंचल्याने पुसता येणार नाहीत अशा अनेक कलाकृती या प्रतिभासंपन्न लोकशाहिराने जन्माला घातल्या आहेत. त्यांना मात्र मृत्यूचा शाप नाही एवढे खरे.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.